आपण पाहत आहात R B live news. Sandeep Patil यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. पाचोरा तालुक्यातील कडेवडगाव येथे दहा ऑगस्ट रविवार रोजी सामाजिक कार्यकर्ते, भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुका अध्यक्ष व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे प्रचारक संदीप भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप, ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा व सेवेकरांसाठी बारा लक्ष जप लिहिण्यासाठी वह्या वाटप करण्यात आल्या व स्नेहभोजनाने कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये शिंदाड उपसरपंच नरेंद्र बापू, शिंदाड सोसायटीचे चेअरमन समाधान भाऊ व सोसायटीचे संचालक, पाचोरा सेवा केंद्राचे प्रतिनिधी गोकुळदादा, रामभाऊ जळतकर, प्रतापदादा, संजय दादा, बी एस दादा, पिंपरी सेवा केंद्राचे प्रतिनिधी प्रमोद पाटील सर व त्यांचे सहकारी बाळकृष्ण धुमाळ, शरद शेळके, किरण पांडे, पंढरी पाटील, पंचक्रोशीतील सर्व पत्रकार बंधू, गावातील ज्येष्ठ मंडळी व मित्र परिवार, अतुल पाटील, गजानन पाटील, गौरव पाटील, मयूर पाटील, सागर पाटील, गोपाल पाटील, सागर वाडेकर, विनोद पाटील, प्रदीप महाजन व या कार्यक्रमासाठी पाचोरा येथील डॉक्टर पंकज नानकर यांनी मोफत नाडी परीक्षण करून गोळ्या औषधे उपलब्ध करून दिले.
आयोजित कार्यक्रमासाठी या ठिकाणी खास करून शिंदाडगावचे नवनिर्वाचित सरपंच आदरणीय नरेंद्र बापू, या कार्यक्रमाला खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन आदरणीय भैयासाहेब, त्यांची संपूर्ण टीम, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे काँग्रेसचे सहकारी आदरणीय प्रतापदादा पाटील, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले डॉक्टर राजेंद्र चौधरी, आदरणीय डॉक्टर नानकरजी, आमचे सहकारी मित्र आदरणीय जळतकर साहेब, संजय पाटील पाचोरा, किशोर भाऊ, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आमचे दुसरे मित्र विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन आदरणीय कृष्णाभाऊ,
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनगटे सर यांनी केले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
मार करणाऱ्यांच्या.
भारतीय जनता पक्षाची ज्यांची नुकतीच या ठिकाणी तालुका चिटणीस म्हणून नियुक्ती झाली ते शरद भाऊ शेळके, ज्यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे ते आदरणीय संदीप पाटील, या कार्यक्रमासाठी आणि सर्व पत्रकार बंधू, या गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी संदीपला आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. त्याच्या हातून असंच एक चांगल्या पद्धतीचं आध्यात्मिक काम या गावामध्ये परिसरामध्ये घडो अशी आई जगदंबेच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो. निश्चितपणे बापू तुम्ही खंत व्यक्त केली की व्यसनाधीनतेचं प्रमाण अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढत आहे.
आणि त्या व्यसनाधीनच्या प्रमाणाला कुठेतरी आळा बसावा म्हणून स्वामी समर्थ सेवेकरीच्या मार्गाच्या वतीनं सगळ्या नवयुवकांना सोबत घेऊन एक चांगल्या पद्धतीचं काम या परिसरामध्ये या ठिकाणी होत आहे आणि त्याचा निश्चितपणे आनंदही आम्हाला या ठिकाणी आहे. खरं तर हा आजचा कार्यक्रम अतिशय आगळावेगळा या ठिकाणी आहे. मुलांना शालेय साहित्याचं वाटप सुद्धा या ठिकाणी आहे. ज्येष्ठांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलाय. आप्पा, आता सत्कार झाला, आता काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्ही आता नाही नाही गेले नाही, पण आपण सर्व नागरिकांचं काही देणं लागतं म्हणून या भावनेनं गावातील ज्येष्ठ नागरिकांचाही सत्कार या ठिकाणी कार्यक्रमाच्या आयोजकांना कार्यक्रमाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. वृक्षारोपणाचाही कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि एक आध्यात्मिक क्षेत्राला लागून असलेला कार्यक्रम हा या ठिकाणी आज होतो आहे. संदीपच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर एक अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये संप्रदाय म्हणता येईल किंवा स्वामी समर्थ सेवाचं केंद्राचं काम अनेक वर्षभरापासून, गेल्या वीस पंचवीस वर्षभरापासून तो या ठिकाणी करतोय आणि अविरतपणे ते काम या ठिकाणी सुरू आहे. नाहीतर लोक बापू श्रावण महिना आला की जसे लोंगट शिवता तसं सप्ताह आला की लालगन लावणारे आणि कार्यक्रम असला की त्या ठिकाणी पुढे पुढे करणारे आणि तेवढा कार्यक्रम झाला की नंतर आपण कोण आणि परमेश्वर कोण अशा गोष्टी आपण अनेकांच्या बघतो. पण एखादं काम जर हातात घेतलं आणि त्याचं कायम सातत्य त्या ठिकाणी ठेवलं तर ते काम अधिकच चांगलं त्या ठिकाणी मजबूत होत असतं. त्याच्याच रूपानं आज सेवेकरीच्या मंडळीच्या रूपानं पाचोऱ्याची सगळे ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. परिसरातून काही मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर पुनश्च एकदा संदीपला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की त्याच्या हातून कायमस्वरूपी चांगलं काम या ठिकाणी होईल. आपण सर्वजण पत्रकार मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. मी सगळ्या पत्रकारांना एक सूचना करतो की मी एक बातमी तुमच्या काकांकडे टाकलेली आहे, ती ग्रुपवर पडणार आहे, तिला आपण सर्वांनी या ठिकाणी प्रसिद्धी द्यावी. कारण गेल्या सर्व पत्रकार बंधूंनी असंच प्रेम आमच्या गावावर माझ्या सहित संदीपवर या ठिकाणी ठेवावं. पुढे तुमच्या सगळ्यांचा स्नेह आम्हाला या ठिकाणी मिळावा एवढीच आशा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.